चला, नमस्कार सर्वांना. मी तुषार. आज आपण एका विषयावरती म्हणजेच मुद्द्यावरती चर्चा करणार आहे. आता मी ज्यावेळेस समजा मेंटरशिपमध्ये आहे आणि लोकांची म्हणजेच मुलांची मेंटरशिप घेतो, त्यावेळेस नेहमीच येणारा एक प्रश्न असते की समोरून येणारा एक प्रश्न असते, काउंटर क्वेश्चन, की सर आम्हाला दुपारी झोप लागते, म्हणजे जेवण केल्यानंतर दुपारी झोप येते, मग अभ्यास होत नाही. ठीक आहे, तर याच प्रश्नाचं आज उत्तर बघण्याचं म्हणजेच काय समाधान करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी. ठीक आहे, आज बघा म्हणजे दुपारी झोप आणि स्पर्धा परीक्षा याचं एक काही महत्त्व आहे का, किंवा याच्यामधून काही दुष्परिणाम, याच्यापासून फायदे आहे का, ते बघणार आहे आपण. ठीक आहे, याचे फायदे आणि तोटे बघणार आहे. महत्त्वाचं जनरली होते काय की दुपार आपण जेवल्यानंतर सुस्ती चढते माणसाला, आणि सुस्ती चढल्यामुळे काय होते की एक सरळ सरळ म्हणजे एक सायंटिफिक सांगायचा भाग म्हणजेच काय, तर जनरली काय करतं आपण दुपारी जेवण केलं किंवा कोणत्या टायमात जेवण केल्यानंतर आपल्या याच्यामध्येच काय अल्कोहोलचं प्रमाण वाढते, आणि अल्कोहोलचं प्रमाण वाढल्यानंतर काय होते, माणसाला सुस्ती येते. सुस्ती आल्यानंतर माणूस असा गुंगा होते. ठीक आहे, जनरली मग त्यालाच आपण काय म्हणतो, दुपारची झोप म्हणतो. तर हे झोप म्हणजेच स्पर्धा परीक्षेचे मुलं म्हणतात की सर झोप येते त्याच्यामुळे आमचा अभ्यास राहतो. ठीक आहे, याच प्रश्नाचं निराकरण करून आज आपण या ठिकाणी बघणार आहे. महत्त्वाचं म्हणजे दुपारची झोप आणि स्पर्धा परीक्षा आहे. ठीक आहे, याच्यात बघा, याच्या आधी आपण एक तुम्हाला बी बी सीची न्यूज दाखवतो. ठीक आहे, बी बी सीची न्यूज म्हणजेच काय, याच्या आधी बघा हे जालिंदर नगर परिषद जिल्हा नगर परिषद शाळा हे खेड पुणे या ठिकाणची आहे. जगातील टॉप टेनमध्ये झेडपीची शाळा आणि जिथे मिळते झोपेची सुट्टी. ठीक आहे, पहिल्यांदा म्हणजे याचं हे समजून घेऊ काय आहे तर मोठं. ठीक आहे, तर जगातील टॉप टेनची शाळा आहे कुठची, तर जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळा, आणि हे बी बी सीची न्यूज आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. बी बी सी तुम्ही चेक करू शकता, यूट्यूबला आहे, यूट्यूबला आहे, त्याच्यानंतर आपल्या त्यांच्या वेबसाईटवर आहे बी बी सी न्यूज, याच्यावरती एक हे आलेलं आहे, आर्टिकल्स आलेलं आहे याच्यावरती, ते पण तुम्ही चेक करू शकता की जालिंदर नगर परिषद जिल्हा जी शाळा आहे खेड या ठिकाणी पुण्याची, हे जगातील टॉप टेनमध्ये झेडपीची शाळा आहे. जगातील, जगातील म्हणलं मी, भारतातील नाही म्हणत आहे, जगातील टॉप टेनमध्ये याच्यामधली म्हणजे तिसऱ्या क्रमांकाची शाळा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. कोणती, तर जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळा खेड पुणे या ठिकाणची. तिथं काय करते, असं काय आहे तिथं की एवढी खतरनाक शाळा आहे, तर जिथे झोपेची म्हणजेच काय रे, जिथे मिळते झोपेची सुट्टी, दुपारी जेवण झाल्यानंतर इथं अर्धा ते एक तास झोपेची सुट्टी दिली जाते. कशासाठी असेल ते, कारण तुमचा माइंड पीस म्हणजे शांत राहायला पाहिजे, याच्यामुळे काय तुमची क्रिएटिव्हिटी वाढते. ठीक आहे, आता हे थोडं थोडं आपण याला उलगडू जाऊ. बरं, महत्त्वाची संस्था कोणती आहे हे पण बघू आपण. ठीक आहे, बघा एज्युकेशन, ठीक आहे, टी फोर एज्युकेशन नावाची एक संस्था आहे. कोणती आहे, टी फोर एज्युकेशन संस्था.
टी फोर एज्युकेशन नावाची एक संस्था आहे आणि या संस्थेने जगातील टॉप टेन एज्युकेशन संस्था निवड केलेली आहे. म्हणजे जगातील <clears throat> इथं सर्टिफिकेट पण दाखवले आहे, टॉप टेन फायनलिस्ट कम्युनिटी काय हे बघा, थोडंसं फॉन्ट झालेलं याच्यामध्ये, थोडंसं म्हणजे हे ब्लर झालेलं आहे, त्याच्यामुळे top ten education so society किंवा संस्था दाखवलेली आहे म्हणजे जगातील. आणि याच्यामध्ये जर बघितलं लिस्ट, टी फोर एज्युकेशन नावाची संस्था आहे, तर हे बघा, सॉरी आपल्या चौथ्या नंबरची Indian Z P school Jalindar Nagar, ठीक आहे. म्हणजे जगामध्ये आता याचं म महत्त्वाचं कारण काय आहे, तर यांनी झोपण्याचंच एक नाही आहे, पण याच्यामधला एक मुद्दा झोपण्याचा पण आहे, ठीक आहे. कारण तुमची जर क्रिएटिव्हिटी जर वाढवायची असेल किंवा तुमची क्रिएटिव्हिटी जर एखाद्या वेळेस त्याला काय म्हणतो सर्व शक्ती जर एका एकवाटाची असेल किंवा त्याच्यातून जर तुम्हाला काहीतरी उत्पन्न काहीतरी चांगलं जर मिळवायचं असेल तर तुम्हाला झोप पण महत्त्वाची आहे, ठीक आहे. याच्या आधी पण सांगितलं की झोप हे एक मेडिटेशनचाच एक प्रकार आहे. उदाहरणार्थ आपले जे शेतकरी असतात, शेतकरी सकाळी उठतात, शेतकरी आपल्या कामाला जातात, शेतीमध्ये राबराब राबतात आणि जेवण झाल्यानंतर दुपारी अर्धा एक तास झोप घेतात, परत आपल्या कामाला लागतात. याच्यापासूनच आपल्याला शिकायला भेटते की हे आपलं जीवनात रुळलेली एक पद्धत आहे, ठीक आहे. जीवनामध्ये आपल्या रुळलेली एक पद्धत आहे आणि याला जर म्हणजे याच्यापासून आपल्याला फायदा आहे, नुकसान जास्त नाही आहे याच्यामध्ये, ठीक आहे. लक्षात ठेवायचं, भलाही अर्धा तास म्हणजे सकाळी लवकर उठा पण अर्धा तास दुपारी किंवा एक तास झोप घ्यायला पाहिजे, ठीक आहे. उदाहरणार्थ बघा याच्यामध्येच काय होते, याची मी सायंटिफिक रिझन पण सांगतो तुम्हाला, ठीक आहे. समोर चलू आपण. हे बघा चौथ्या नंबरची शाळा झेड पी स्कूल, ठीक आहे, म्हणजे Z P school Jalindar Nagar with proof आहे. समोर जाऊ. आता एक दुसरं उदाहरण म्हणजेच इंदिरा गांधी. तुम्हाला माहिती आहे इंदिरा गांधी हे खूप हुशार होत्या आणि हुशार म्हणजे याच्या जीवनातलं एक पार्ट म्हणजे जवळपास दुपारच्या वेळेस जर जेवण झालं त्यानंतर ते जवळपास दहा ते पंधरा मिनटं त्यांना झोप नसन येत तरी डोळे लावून असे पडायचे त्या, ठीक आहे. हे त्यांच्या मागचं एक कारण होतं, ठीक आहे. म्हणजेच काय होते, ज्या वेळेस आपले दिवसभरातले खूप विचार राहते मनामध्ये आणि विचार केल्यानंतर काय असते, माणसाचा एक कुठेतरी डिस्टर्ब होते, डिस्टर्ब आणि याच्यामुळेच काय होते, मेंदू थकतो आणि मेंदूचे जे न्यूरॉन्स असतात ते कुठेतरी म्हणजे त्या त्याच्या त्यांना थकवा जाणवतो आणि हा थकवा दूर करण्यासाठी मग काय असते, एक सोपा मार्ग असते. न्यूरॉनचा थकवा जर दूर करायचा असेल तर आपल्या मेंदूला शांत झोप पाहिजे, ठीक आहे. म्हणजेच आणि दुपारी आपण जेवल्यानंतर आपल्या शरीरामधलं अल्कोहोलचं प्रमाण वाढते आणि बरोबर आपल्याला समजते की आता आपल्याला झोप येत आहे आणि त्यावेळेस ॲटोमॅटिक आपण झोपून जायचं, काही एवढं टेन्शन घ्यायचं नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे काय होते, आपली जी मानसिकता आहे ते प्रखर बनते, स्मरणशक्तीसुद्धा वाढते, ठीक आहे. आता तुम्ही म्हणसाल झोपल्याने स्मरणशक्ती वाढते, हो, ज्याची झोप चांगली आहे त्याची स्मरणशक्ती बघा, स्मरणशक्तीसुद्धा वाढते. त्याच्यानंतर तुमच्या फिटनेसमध्ये सुद्धा प्रभाव पडते आणि तुमच्या चेहऱ्यामध्ये सुद्धा एक ताजेतवाना दिसून येतो, हे पण एक महत्त्वाचं आहे. याच्या मागचे आपण सायंटिफिक रिझन बघू कोणकोणते आहे तर.
ठीक आहे. दुपारी झोपेचे फायदे बघू काय काय. ठीक आहे. ऊर्जा वाढते. ठीक आहे. दुपारी झोप थोड्या वेळासाठी घेतल्यास शरीराला ताजेतवाने वाटते. उदाहरणार्थ तुम्ही थोड्या वेळासाठी झोप घेऊन बघा. आता ज्यांना वाटते की झोपेमुळे वेळ वाया जाते, ते वेळ वाया जाते, ते तुमच्या तसाही वेळ वाया जाते तुमच्या विचार करण्यामुळे, आहे का नाही? तुम्ही माझं मला झोप येते, डुलक्या मारते, इकडे मार तिकडे मार, याला पाहिजे ते झोपला का आणि त्याला पाहिजे, तसाही तुमचा वेळ वाया जाणारच आहे. त्याच्यापेक्षा एक तास झोप घेऊन घ्यायची, अर्धा एक तास झोप घेऊन घ्यायची, त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला ऊर्जा वाढते याच्यामध्ये शरीरामध्ये. ठीक आहे. कारण आता तुम्ही जर अनुभवलं असेल तर एखाद्या वेळेस मशिनरी असते, ते मशीन काम करू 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 गरम येते आणि मग त्याला नंतर आपण काय करतो, अर्धा तास एक तास त्याला आपण रेस्ट देतो. उदाहरणार्थ तुम्ही मोठ्या मोठ्या हायवेने बघा, जाणाऱ्या जी गाड्या असते, समजा <clears throat> Wardha ते मुंबई असेल किंवा पुणा असेल गाडी, तर म्हणतात हे स्टॉप घेत जाते कधी कधी. का बरं जाते असते? कारण एक तर त्या माणसाला जे ड्रायव्हर असते त्याला बी थोडंसं फ्रेश व्हायचं असते, म्हणजेच काय झोप वगैरे तसे, आणि जी गाडी असते इंजिन असते ते तपलेलं असते आणि कुठेतरी हिला पण थंड व्हावं लागते. ठीक आहे, याच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. एकाग्रता वाढते, झोप झाल्यानंतर मन शांत होते. बरं, एकाग्रता का बरं वाढते? एक आपली थोडीशी फार झोप घेतल्यानंतर काय होते, मन शांत होते आणि मन शांत झालं की म्हणजे कामात लक्ष लागते, हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे. मन जर तुमचं शांत असेल तर भाऊ कोणत्याही कामात लक्ष, आणि मन जर अशांत असेल, आपण झोपलो, हे झालं ते झालं, काहीच होणार नाही तुमच्याच्यानं. ठीक आहे. उग उगाचा वेळ वाया जाईल, जास्तचा वेळ वाया जाईल, म्हणून एका अर्धा एक तास झोप घेऊन घ्यायची तुम्ही. ठीक आहे. त्याच्यानंतर स्मरणशक्ती सुधारते. तुम्हाला सांगितलं ना, झोपेमुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते. आणि बघा, मेंदूची कार्यक्षमता वाढण्याचं कारण म्हणजे न्यूरॉन्सला जे काय आहे, न्यूरॉन्सला थोडा वेळ विश्रांती भेटते. जे तुमच्या मेंदूमध्ये न्यूरॉन्स असतात, ठीक आहे, त्या न्यूरॉन्सला काय करते, थोडा वेळ विश्रांती मिळते. विश्रांती मिळाल्यामुळे काय होते, त्याची कार्यक्षमता दुप्पट होते. ठीक आहे. त्याच्यामुळे काय तुमची स्मरणशक्तीसुद्धा सुधारते, मूड सुधारतो. तुमचं जे अभ्यास करण्यानंतर ते काय म्हणते, मूड असते ना ते, एखाद्या वेळेस जर तुम्हाला खूपच थकवा आला आणि तुमचं मूड सॅड मूड असलं तर तुम्ही झोप घेऊन घ्यायची. झोप घ्यायल्यानंतर थोडंसं मग झोप झाली की त्याच्यानंतर काय करायचं रे, मग तुमचं काय मानसिक ताण जो तणाव असतो तो कमी होतो आपल्याला. ठीक आहे. त्याच्यामुळे काय होतेस मग आपल्याला आपला मूड सुधारतो. नेक्स्ट पॉईंट काय, आरोग्य आरोग्यदायी असते. तुम्ही म्हणसाल दुपारी झोपणे चांगलं असते का? हो, चांगलंच असते बाबा. ठीक आहे. महत्त्वाचं म्हणजेच काय की दुपारी झोपल्यामुळे काय होते, आपल्या शरीराला एक जे असते आपली शांत करण्याची एक सवय लागते. तुम्हाला सांगते गाडीचंच उदाहरण, म्हणजेच काय एक कंटिन्यू जर चालत गेलं इंजिन एखाद्या दिवशी फुटून जायचं ना ते, आहे की नाही? तसंच आपले शरीर असते की याला पण थोडीशी आरामाची गरज असते. का आपण काही यंत्र नाही किंवा यंत्र मानव नाही, ठीक आहे. तर यंत्र मानवाला सुद्धा आरामाची गरज असते, तसंच आपल्याला म्हणजे सुद्धा गरज आहे. मग याच्यामुळे काय होते, आरोग्याच्या दायी समस्या म्हणजे जे काही असतात त्या आरोग्यदायी समस्या कमी होतात. म्हणजेच झोपेमुळे हृदयाच्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. जे आपलं हार्ट असते किंवा हृदय असते ते याच्यावर सुद्धा याच्या याच्यावर सुद्धा एक चांगला परिणाम होते. याच्यामुळे काय त्याची निगा राखली जाते. ठीक आहे, याच्यावर जास्त प्रेशर येत नाही. दुसरं, क्रिएटिव्हिटी वाढते. झोपेमुळे मेंदू नव्या कल्पना सुचवण्यास सक्षम होतो. ठीक आहे. आता तुमचे एवढे तुम्हाला जर खूप थकलेले आहे तुम्ही, उदाहरणार्थ सांगायचं आहे, आता तुम्ही सध्या ग्राउंडवरून आलेले आहे, सकाळी सकाळी तुम्ही ग्राउंडवर गेले, पाच किलोमीटर धावले चांगले, ग्राउंडवर आल्याबरोबर लगेच तुम्हाला नेलं दुसऱ्या ग्राउंडवर, तर तुमची कार्यक्षमता जी काम करण्याची किंवा धावण्याची जी क्षमता आहे ती ऑब्व्हियसली कमी होणार. ठीक आहे. मग याला भरून काढण्यासाठी काय करावं लागेल, थोडं शरीराला रेस्ट द्यावं लागेल, थोडं खावं लागेल, प्यावं लागेल, आहे की नाही, ती ऊर्जा परत भरून काढावं लागेल. आणि तसंच परत मग तुम्ही ट्रॅकवर जा, संध्याकाळी घेऊन जा, परत तुम्ही त्या ऊर्जेने परत धावू शकता, आहे का नाही. तर म्हणजेच काय रे, क्रिएटिव्हिटी वाढते. तुम्ही झोप जर घेतली तर नव्या कल्पना सुचतात, सक्षम होतात. तुमचे जे न्यूरॉन्स असतात ते थकलेले असतात, त्यांना जर तुम्ही आराम दिला तर ते नवीन कल्पना सुचवण्यासाठी कार्यक्षम असतात. ठीक आहे. हा एक खतरनाक पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे काय, दुपारची झोप घ्यावी. आता कोणाला कोणाला वाटत असेल की वेळ वाया जाते, कोणाला वाटते की झोपेचं साधन नाही, कोणाला वाटते की आम्ही लायब्ररीत अभ्यास करतो. लायब्ररीत अभ्यास करताना आपलं असं मुंडकं टाकायचं आणि असं झोपून घ्यायचं, काही फरक पडत नाही, अर्धा एक तास झोपून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच हे आपलं जे समजा बाकीचे इतरही लोकं असतील की त्यांनीसुद्धा म्हणजेच जे आहे ऑफिशियल लोकं वगैरे अर्धा तासामध्ये आपापल्या सोयीनुसार समजा तुम्ही ॲडजस्ट करून घ्या, काय असते त्याचं समजा प्रॉब्लेम. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच काय, या झोपेमुळं बरेच तणाव येतात आणि हे तणाव घालवण्यासाठी झोप हे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ मी तर सांगतो नेहमीच आठ तास झोप घेतली पाहिजे, जवळपास सात ते आठ तास झोप घेतली पाहिजे. ठीक आहे. संध्याकाळी जनरली तुम्हाला जर शक्य होत असेल तर सात तास घ्या आणि दुपारी एक तास घ्या, म्हणजे टोटल आपली आठ तास झोप घेतली पाहिजे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. शक्य झालं नाहीतर इथं सहा करा आणि इथं एक करा. ठीक आहे, ऑब्लिकेला आपण सहा करू शकतो आणि इथं एक करू शकतो, म्हणजे जवळपास सात तास तरी आपण निदान झोप घेतली पाहिजे. तुमच्या सोयीनुसार कोणाकोणाला वेळ कमी भेटते काय भेटते, पण निदान थोडीशी दुपारी तरी घ्या. ठीक आहे, त्याच्यामुळेच काय होते, आपली कार्यक्षमता वाढते, ऊर्जा वाढते, एनर्जी लेवल वाढते, स्मरणशक्ती वाढते, आरोग्य चांगलं राहते. ह्या गोष्टी आपल्या सर्व याचे फायदे दिसून येतात. आणि उदाहरणार्थ याच्यामधला जर तोटा म्हणलं, तोटा फार एकच फार कमी तोटा याच्यामध्ये, की उदाहरणार्थ एखादं जर म्हणजे दुपारचं जर काम असून आपल्याला करायचं ते होणार नाही एखाद्या वेळेस जर हे झालं तर. आणि दुसरं म्हणजेच काय, आपला थोडासा वेळ आपण इकडे पण इकडचं थोडंसं कमी करायचं, एक तास झोपण्याचा आणि इकडे वाढवायचा, म्हणजे आपली कार्यक्षमता आधी चांगली राहील. ठीक आहे, एका दमानं पूर्ण धावल्यापेक्षा एक टप्पा घेऊन जर धावलं आणखीन कार्यक्षमतेनं आपण धावू शकू, आहे का नाही. ठीक आहे, तसंच जर आणखी आता थोडंसं म्हणजेच काय, बस ठीक आहे. आणि हे आपली Phoenix Academy Wardha या ठिकाणी मेंटरशिप प्रोग्राम चालू केलेला आहे, म्हणजेच हे आपली ॲडव्हर्टाइजमेंट थोडीशी आता. ठीक आहे, मेंटरशिप प्रोग्राम चालू केलेला आहे, तुम्हाला वाटलं तुम्ही येऊ शकता. या याचे काय रे, एक पाऊल अभ्यासाच्या दिशेने एम पी एस सी combine व सरळ सेवेच्या विद्यार्थ्यासाठी आहे. याच्यामध्ये टार्गेट बेस अभ्यास चेक केले जाईल, टार्गेट बेस अभ्यास आणि टार्गेट चेक केले जातील. दुसरं म्हणजे विषयाची व्यवस्थित विभागणी, वेळेवर अभ्यास घेतला जाईल, पी वाय क्यू बेस अभ्यास करून घेतला जाईल, रोज जी के जी एस आणि गणित व बुद्धिमत्ता यांचा अभ्यास करून घेतला जाईल, वैयक्तिक वेळ दिला जाईल आणि ग्रुप स्टडीसुद्धा करून घेतला जाईल. म्हणजे काही वेळानंतर तुमचा एक तुम्हाला समजा परि ज्यावेळेस वाटते की आता हे समजा परिपक्व होत आहे तर त्यावेळेस तुमचा ग्रुप स्टडीसुद्धा करून घेतला जाईल. ठीक आहे, असे आपले वैशिष्ट्य आहे.
हे बघा, हे पण आहे समोरचं एक बॅनर, हे तुम्ही जर तिथं दिसलं नसेल व्यवस्थित हे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर जास्त महिन्याने आपला म्हणजे पाचशे रुपये महिना आहे. एका महिन्यामध्ये समजा तुम्ही एक महिना करून बघा आणि स्वतः अनुभवून बघा. काही गोष्टी अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला तसंही काही हे होत नाही, म्हणजेच अनुभव घ्यावाच लागते काही काही गोष्टीचा. मी तुम्हाला कितीही सांगितलं की आणि कितीही हे सांगितलं याच्यापासून फायदे आणि तोटे काय होतात स्वतः अनुभवल्याशिवाय, एरी तसेच आपले दिवस चालले तरी चालले, तर मग एक वेळेस अनुभव घ्यायला काय काय हरकत आहे. ठीक आहे, याचं जर लोकेशन बघितलं तर फिनिक्स अकॅडमी सिद्धिविनायक हॉस्पिटलजवळ न्यू आर्ट रोड वर्धा हे आपलं याचं लोकेशनच आहे. आणि तुम्हाला मोबाईल नंबर इथं दिलेला आहे अठ्ठ्याण्णव साठ बावीस त्र्याण्णव छप्पन, तुम्ही याच्यावरती कॉल करू शकता आणि आपले समजा क्वेरी विचारू शकता. ठीक आहे, तर बघा हे आपलं बॅनर आहे. ठीक आहे, तर जो आपला झोपेविषयी प्रश्न आणि जे नेहमी विचारणारे समजा विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. ठीक आहे, काही काहीच्या मनात वेगवेगळे प्रश्न येत असतात, हां, आणि माझं मेंटर म्हणून कामच आहे ते मे प्रश्नाचं निराकरण करा. ठीक आहे, तर आणखीन जर तुम्हाला काही जर प्रश्न पडले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. ठीक आहे, आणि तुम्हाला काही आणखी क्वेरीज असल्या ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, या ठिकाणी मी इथंच थांबतो. जय हिंद, जय जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. धन्यवाद.